भोकरदन शहरातील समतानगर, लक्ष्मीनगर झोपडपट्टी, कैलासनगर, फत्तेपूर रोडवरील नळकांडी पुलावर दुरवस्था झाल्याने पुलावर मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यामुळे येण्या जाण्यासाठी वाहनधारक व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी नागरिक आणि वाहनधारक यांच्यामधून करण्यात येत आहे.
माझं नाव भोकर मधुकर धुपाजी घोडके, लक्ष्मीनगर, फत्तेपूर रोड. हे गड्डं पडलं, गड्ड्यामुळे आम्हाला फार तकलीफ होऊ राहिली. ॲक्सिडेंट व्हायचा संभव आहे. पुढं गारखेडा आहे, फतेपूर आहे, रहदारीचा रस्ता आहे. त्याच्यात शासनाने तो ताबडतोब याच्याकडे पाहून अं, याचं काम करण्याची व्यवस्था करावी.
मी प्रल्हाद शिवाजी लवडकर, समतानगरमधून बोलतो. आमच्या रस्त्यामुळं, या रस्त्यामुळं खूप अडचणी येत आहे आम्हाला. आमच्या रस्त्यामुळं शाळेतल्या मुलाला त्रास होतो, पोरं पडता, गाड्या फसता, अंगावर हे घाण पाणी उडतं आणि या रस्त्याचं लव तात्काळ लवकरात लवकर तुम्ही तात्काळ याची काही अडचण दूर करावी.